नाही सरकार असं मराठ्यावर अन्याय नाही करू शकत म्हणजे त्यांच्याबद्दल सकारात्मक आणि आमच्या बाबत नकारात्मक ही भूमिका मराठ्यांच्या बद्दल महाराष्ट्रातल्या सरकार नाही घेऊ शकत कारण आमच्या हक्काचं आरक्षण आहे कारण त्यांना जसं वाटतंय की आरक्षण असून सुद्धा आणखीन जास्तीच मिळावं म्हणजे असून सुद्धा जसं वरबडा वाटतय ते, ते भुजबळला तसं आम्ही वरबडत नाही आमच्या हक्काच आमच्या नोंदी आहेत आमचा हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थांचं आहे मराठा आणि कुंबी एके त्र्याऐंशी क्रमांकाला तशा नोंदी सुद्धा या आहेत यांच्यासारखं याच्यासारखं आम्ही खात नाही सगळ्या दिवस त्यामुळे सरकार आमच्यावर अन्याय करणार नाही सरकारने जर तसं केलं तर सरकारला मागात पड

काय म्हणते त्याला ती कारवाई करणार कारण जसे केसेस खोट्या केल्या तुम्ही लाखो पोरांवरती मराठ्यांच्या तसे तुम्ही आमच्या नोंदी सापडलेल्या असूनही त्या खोट्या ठरविणार म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या येवल्याच्या नेत्या कोण बोलणार आणि मराठ्यावर अन्याय करणार त्या रद्द करू खऱ्या जरी असल्या तरी आता खरे असले तरी तुम्ही तर रद्द करणार आणि कशी असले तरी तुम्हीच करणार कारण ओलं उभं तुमच जळतंय कारण सरकार तुमचं आहे ना त्यामुळे कसं तुम्ही जळणार पण तुम्ही हे पण करा ना ज्या मंडल कमिशनना चौदा टक्के आरक्षण दिले त्यांना जे रूल दिले होते त्या नुसार त्यांनी आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा त्यांच्यावर कारवाई करा तेही चौदा टक्के रद्द करा त्याच्यावरती पण कारवाई करा मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा दिले चौदा टक्के त्याच्यानंतर ज्या नेत्यांनी दिले ते एकोणीशे ला त्याच्यावरही कारवाई करा तेही सोळा टक्के वर्ष रद्द करा करा ना ते का जमत नाही म्हणजे ते खरं धरता का तुम्ही म्हणजे द्वेष जात आणि जातीवाद हे कोण वाढीत तुम्हीच वाढायला लागले ना आणि परत आमच्या मराठीवर ठपकाट होणार तुम्ही म्हणजे खोड्या तुम्ही करणार आम्हाला तेरा टक्के आरक्षण तुम्ही दिलं तुम्हीच रद्द केलं आता हे दहा टक्के हे द्यायच्या अगोदरच कोर्टात याच्यात याचिका दाखल झालेली म्हणजे हे जाणार मग आम्ही बोललो की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणणार म्हणजे खोड्या तुम्हीच करणार आता आमच्या नोंदी सापडल्या सत्तावन्न लाख प्रमाणपत्र देणार तर ते देण्याऐवजी तुम्ही ते रद्द करणार म्हणजे खोड्या तुम्ही करायला लागले आणि का रद्द केल्या असं आम्ही विचारलं मग आम्ही जातीवादी तुम्ही कसे वागा तुम्ही कसे वागा म्हणजे नाही का एखाद्या जिल्ह्यात असतं बघा मराठ्याला खूप त्रास द्यायचा आणि कमून दिला आम्ही विचारलं का आम्ही जातीवादी आणि तुम्ही आमच्या पार माग लाग तसं झालंय म्हणजे तुम्हीच करो हम करो ते काहीतरी आहे ना कायदा तसं झालं खेळ आता तुम्ही सांगताल तेच नसतं मग नाही ऐकलं की तुम्ही जातीवादी आम्हालाच मतदान करा नाहीत मग जातीवादी असं म्हणतात की मतदान कमिशनला विरोध करणं तो पण नाही तुम्हाला येतात मग हे तुम्हाला रद्द करणं पेलणार आहे का हे बी पेलणार नाही तुम्हाला आणि तसले फुसके दाबा ना का सांगू मला तरी ते दोन माग कसं झालं काय झालं ते मला माहित नाही मी मराठ्यावर अन्याय होऊ देणार नाही वेळे प्रसंगी मला बलिदान द्यायची वेळ आली तरी देईल पण मी भेणार घेणार नाही आणि पेलायचं फालायचं ते शिकायचं नाही मला मी सामान्य माझ्या करोड मराठ्यांकडून माझा समाज पाठ पुरवायला खंबीर आहे या सरकारची आणि माझ्या पाठीशी खंबीर आहे मी समाजाची पाठ राखण करतो गोरगरीब समाजाचे मराठीचे पोर मोठे झाले पाहिजे लढतोय माझा समाज एक आला ही यांची लय पोटदुखी प्रचंड पोटदुखी काही नेत्याचे पण आहे आणि सरकारचे पण आहे की हा मराठा एक येत नव्हता एक आला मतात जर झालं ते आम्हाला मला हटवायचे त्यामुळे त्या धमक्या मला ना शिकू तुम्ही कोणाला काय केले काय तुम्ही रद्द केले आणि मग तुम्हाला सोपं आहे का म्हणजे तुम्ही काय चिल्लर समजता काय आमच्या जातीला आतापर्यंत ओबीसी मध्ये तुमचं आरक्षण देऊ नका यासाठी मात्र आता तेच कळ स्वतःला जातीवादी नाही म्हणायचं याला काय म्हणायचं याला काय म्हणता येणार मी देणारच नाही मय झाले मला आता काल तर तो जाहीर बोलला यावेळेवर ते लोक मयच म्हणला मी मीडियाच्या बांधवात ऐकलं ती मै लोक म्हणला ती तू कमूल प्रश्न विचारतो बार बार ते मीडियाचे कोणत्या तरी बांधवलाच म्हणत होता तू कमी विचारतो मला बार बार ते म्हणत होता काहीतरी त्याला तर मी जाणार आहे मय पोर आहेत ते मय फंटर म्हणतो देव फंटर म्हणजे काय असतं कोणाच माहित मय लोक आहे म्हणतो देव मग याचा अर्थ यांना काय आता बोलून होते त्याला काय त्या छगन भुजबळला धनगर तर मराठ्यात भांडणं लावायचे हे काम तेव्हा हो गोर गरीब धनगर बांधवात आणि गोर गरीब मराठ्यात भांडणं लावून ते हो मोकळा होणारे आणि ते घरात बसणार आणि वाद लावणार यांच्या लक्षात ये ना आपण कोणासाठी काम करतो आणि हे वाढायला लागले मी आतापर्यंत एका धनगर बांधवाच्या नेत्याला बोललो नाही याचा अर्थ असा नाही की मग त्यांनी काही पण करावं गोर गरिबांच्या मराठ्यातून धनगरात वाद लावायचं काम तेव्हा करायला लागला महे लोक म्हणून आता त्यांनी जाहीर सांगितलं आणि पाच दिवसापूर्वी म्हणून होतो ते पुरस्प्रत सरकारच्या म्हणजे तेव्हा सरकारच आहे ना एक दिवस पटण्यासारखी गोष्ट नव्हती हो त्या दिवशी कारण मला ही खात्रीलायक माहिती मुंबईकडूनच मिळाली होती की हे दोन चार जण आणखी आणखीन ते अवलंबल्याला दोन जोड भेटले आमचे मराठी म्हणायचे त्यांना पहिले ते कि आमचं आरक्षणाचं तेवढं बघा तेवढं आरक्षण द्या बर का तर ते भाषण ठोकायतर आम्हाला आम्ही मराठा विरोधी नाही निवडणुका आले की जा आम्हाला मराठा विरोधी ठरतेत मला जातीच ठरीत असं कस काय होतय पण लग्न बोरखा उघडा मराठ्यांनी मतदान केलं त्यांनी त्यांच्याच पक्षाचे मराठे हे त्यांना प्रश्न विचारित होते आणि त्यांच्याच पक्षाचे मराठे त्यांना आडवीत होते कि आमचा तेवढा आरक्षणाचा बागा तर खांद्या हात ठेवून सांगत होते मी जातीवाजी नाही मी तसं नाही मी निवडणुकी उभं राहिले की जातीवाद येतो मग जात काढली जाते आता उघडे पडले की तुमच्या भाषेवर आता अक्षर घेतला तुमची भाषा खूप खालावत चालली आहे खालच्या वर्गाचं बोलताय शब्द वापरताय असं बघत राह काय म्हणत तर ही भाषा तुम्ही वापरा समजताय त्या भाषेत उत्तर देऊ शकतो नाही नाही भाषा काय खालची आपण काय खालची काय धनगर बांधवात मराठा बांधवात वाद होऊन खालची भाषा आहे व विषय बांधवात मराठा बांधवात वाद होऊ ही खालची भाषा आहे खालची भाषा म्हणजे काय आणि त्यावेळी भाऊ तुम्ही जे व्यासपीठावर होता त्याच्यावर काय होती समान न्याय करायचं शिका त्यावेळी भाऊ आम्ही तुम्हाला मानतो तुमचा सन्मान केलेला आहे प्रत्येक वेळेस सेनगे भाऊ असो ते आणखीन दुसरे पडळकर भाऊ असो तुम्ही पंधरा जण होतात ते व्यासपीठावर काय होतं छगन भुजबळ वतात ते काय होतं वैयक्तिक तुम जीवनात तुम्ही, तुम्ही करायला पाहिजे किमान सरकार करत नाही तर एक ज्येष्ठ ओबीसीचे नेते या महाराष्ट्राचे तुम्ही एक ज्येष्ठ नेते म्हणून वयान मोठे या हिशोबानं तरी तुम्ही समान न्याय त्या टायमाला करायला पाहिजे होता त्या टायमाची भाष्य देणार नाही का तुमच्या वैयक्तिक अहो राजकारण असू नाही समाजकारण असू वैयक्तिक कुणी बोलत नाही एवढं तर ज्ञान मी लहान असून मला हई तुम्ही वैयक्तिक केलात काढा भासण दे कोयत्याने पाय तोडू आम्ही अमुक करू तुमच्या बापाचा आहे का महाराष्ट्र बघा थोड्या आणि ज्या भाषा आहेत त्या नाही सांगत फक्त मी तुम्ही काढून बघा ते व्यासपीठावर भासणे केलेली शिव्या त्यावेळे भाऊ दिल्यात कली शिवाय मग तिथं तुम्ही ज्येष्ठ आहेत तुम्ही दोन्ही समाजाला त्यावेळी सांगायला पाहिजे होत समोरून खालच्या दर्जाच्या शिवाय नाहीयेत जरा थांबा ही भाषा नको मी बोललो की खालच्या दर्जा म्हणजे किमान तुम्ही तरी दोन चार जण ते धनगर बांधवांचे ओबीसीचे नेते त्यांनी तरी किमान मराठा द्वेष ठेवू नका सत्य ते सत्य बोला आणि तुम्ही जनतेच्या म्हणून राहा किमान तुम्ही किमान जनतेचे म्हणून राहा सल्ला फिल्ला देत नाही पण वयाने कमी जरी तरी सांगतो तुम्ही खऱ्याला खरं खोट्याला खोटं बोलायचं तुम्ही शिका त्यावेळेस काय होते त्यात भासण्याला हो तुम्ही स्वतः होतात तुम्ही नाही दिल्या कधी शिव्या तुमच्या समोर दिल्या मान्य करा मग ते नाव पण कोण कोण आहेत तुम्हाला माहिती शिवाय देणारे ते माहिती आम्ही काय बोललो असं की लगेच तुम्हाला एवढं लागलं तुम्ही जातीकडून ओढायला लागले तुमच्या त्याला नाही सोडू शकत मी हो तुम्ही त्याच्या जवळ जा लांब नाही सोडू शकत त्यानेच आंदोलन बसून ओबीसी पाठीमाग वाद निर्माण केला आणि आता त्यांनी धनगर बांधवाने आणि मराठा बांधवात वाद उभा करायचं काम छगन भुजबळ केलं ते नाही सुटू शकत तुम्ही त्याचं कोण राहा नाही ती कोण राहा आमची भूमिका आहे तुम्ही महाराष्ट्रातले ज्येष्ठ असल्यामुळे तुम्ही मराठा आणि ओबीसी या दोन्ही बरोबर सारखा न्याय करावा ही अपेक्षा आहे तुमच्या चार पाच जणांकडून शेवटी तुमची इच्छा पण आम्हाला खालच्या दर्जाच बोलले त्यावेळेच काय आम्ही जातीवादी करतो असे तुमचा आरोप आहे मात्र एका जातीचा विचार करतो असं आम्ही म्हणतात मग जातीवाद फोन करतोय जरांगे पाटील अरे ते म्हणत हे नाही बसविले ते सांगत फोन करून असं बोलत आहे आम्ही त्याला उत्तर देऊ शकत नाही त्याला विरोधकच मानलेलं नाही कधी मानणार की नाही त्यांना कोणालाच त्याचे उत्तर द्यायचं काही गरज नाही मला मी देणार त्यांनी सांगितलं मग हॅलो लोक ते सांगत तिकडून चारशे जाती माग तेच म्हणायचं हो विषय रद्द करा ते नोंदी किती वेळेस म्हणलाय मीडियाचे बांधव साक्षीदार आहेत दुसऱ्याच्या तोंडातून करून घेतो त्याला धनगरात गरीबच धनगरात आणि गरीब मराठ्यात मारा मारा लावायचा त्याच काय माहिती काय म्हणलाय ते की मी एका जातीचं काम करतो अरे मग तुला कळायला पाहिजे माझा तुला एक गोष्ट कळाली पाहिजे तू संविधानाच्या पदार बसला साडेचारशे जाती तू असलेले महत्वाचे महाराष्ट्र महत्वाचा आहे तुला संविधान मी शिकू का संविधानाच्या पदार बसला तू एका जातीचा बोलत होता मराठ्याचं आरक्षण देऊ नका ते रद्द करा आंदोलन करतो मागरू आणखीन दोन जोड केली त्यांनी सत्ताधाऱ्यातलीच पालकमंत्री जवळ ठुले दोआ काय फरक नाही पडणार आम्हाला टायमाला दाखवू आम्ही सुद्धा काही दोष देऊन उपयोग नाही खालचे आम्ही आता बघू ना कोण कोण सांगून आणखी गेल्या नऊ महिन्यात मराठवाड्यामध्ये कुणवीच्या एक लाख चाळीस हजार पंचेचाळीस हजार चारशे एकतीस नोंदी सापडतात आणि त्या आधारे एक लाख चाळीस हजार लोकांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं काय काय गेल्या नऊ महिना मराठवाड्यात पंचेचाळीस हजार चारशे एकतीस कुंडी नोंदी सापडल्या आहेत या कुंडी नोंदीच्या आधारे एक लाख चाळीस हजार कुंडल क्रमांकाचे वाटप ही झाले तुम्ही जर सगळ्या फेऱ्याचा आग्रह धरला तर जर का नियम लागू झाला तर कदाचित मराठवाड्यातल्या कोट्यवधी हो लोकांना कुंडल प्रमाणपत्र मिळू शकेल मग म्हणूनच अंमलबजावणी करायचं म्हणतो ते नको म्हणतो आणि ते छगन भुजबळ म्हणतो साडे चारशे जातीचा मी काम करतो बर साडेचार जातीच जातीवादरी बाकीच्या सोड्या ना बाकीच्या सोड्या ना, बाकी ना। साडेचारशे गोड लागा त्यात मराठी काय केलं भाऊ तो तू धनगर बांधवा आणि मराठ्यात वाद लावायला लागला हे घेऊन टाका ना मराठीची काय दिशे तुम्हाला एवढा भाऊ हे म्हणता ना येऊ द्या ना अरे उलट तो मोठं मन करायला पाहिजे छगन भुजबळ ना येऊ द्या मराठी सुद्धा मराठ्याचा सुद्धा नेता झाला तू ते नाही केलं आणि मला जातीवादी म्हणतो जातीवादी नाही आमचं चाललंय बरोबर चाललंय सगळ्याच वेळेची अंमलबाजी सरकारला करावी लागणार आहे सरकारने नाही केली सरकारला मराठीची नाराबाजी परवडणार नाही लेवलच ऐकू मराठा मरा संजय राऊत असं म्हणाले की मागासले पण कुणाला देऊ नये ही शिवसेनेची भूमिका आमच्या ताटातलं घेतलंय हे आमची भूमिका आहे कारण अठराशे चौऱ्याऐंशी पासून आम्ही येत स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर एकोणीसशे सदुसष्ट ला आणि नव्वद ला यांना आरक्षण दिले आधी कोण आमच्या ताटातला आम्हाला परत द्या हिचकून घेऊन पळले पाच पन्नास जण आले आम्ही जेवण आलं ना आमच्या सगळ्या भाकरी घेऊन पळल इतक्या जणांच्या माग पळताय ना अंधारात घेऊन पळाला अंधारात रात्री दिलेली अंधारात दिसनात कोण कोणकडे लपलं ती कुपटीत कापाटीत जगन भुजबळने किती विरोध करायचं काम केला किती जाती एकत्र काम करायला केला तरी मराठ्यांना माझी विनंती एकाही जातीच्या अंगावर आपण जायचं नाही हे सगळं छगन भुजबळ करतो एकटा दोषी येतो ह्या सगळ्या जाती एकमेकांच्या अंगावर घालणं जातीवाद करणं सभेतून व्यासपीठावून मला खालच्या भाषेत शिव्या द्यायला लावणं वैयक्तिक याच्यात घुसणं हे सगळं करायला लावतो ते छगन भुजबळ मुख्यमंत्री पुन्हा असं म्हणाले आरक्षण द्या मात्र स्वतंत्र द्या आरक्षे द्या पन्नास टक्क्याच्या आत स्वतंत्र द्या सत्तावीस टक्के आरक्षणात स्वतंत्र द्या दे उद्या सकाळी तो आहे ना वाजी तो आहे पन्नास टक्क्याच्या वर कायला खोटा ठोक येतो चलो बान्यवाद असं मी म्हणलो ना आम्ही शंभूराजे देसाई साहेब असतील उदय सामंत साहेब असतील हे इमानदारांना हात घातलाय त्यांनी ते इमानदारीना न्याय करतील मी आताच नाही तुम्हाला मला वाटतं दहा बारा दिवसापूर्वी सांगितलं होतं खऱ्याला खरं सरकारला मनावं हो लागणार सरकारला ठाम व्हावं हो लागणार आहे आता त्या छगन भुजबळ एवढं वातावरण गडूळ केलं राज्यात त्याच्यामुळं आता सरकारला कठोर व्हावं लागणार आहे ठाम कि मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत ते रेकॉर्ड आम्ही सगळे तपासणार नोंदी शोधणार आणि नोंदी सापडल्या तर मराठ्यांना आरक्षण त्यातून देणार दुसरं हैदराबादचं गॅजेट तेरा तारखेच्या आताच आम्ही सरकार म्हणून लावणार सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं आम्ही लावणार म्हणजे लावणार कारण तो पुरावा आहे बिना पुराव्याचं देणार नाही पण पुरावे असलेलं आरक्षण गॅजेट मराठवाड्याच मा, आम्ही सगळं लावणार म्हणजे लावणार कारण हे त्यांचा पुरावा आहे किंवा मराठ्यांचा आधार आहे हे कायद्याच्या नियमात निजाम काळातले आम्ही घेणार म्हणजे घेणार आम्ही मराठ्यावर अन्याय करणार नाही हे ठासून सांगितलं कारण तुम्ही काय सरकार खोटं देत नाही आम्हाला असं ठासून सांगितलं दुसऱ्या दिवस सकाळी जातीवाद बंद झाला म्हणून समजा ऑटोमॅटिक ही छगन भुजबळ मंत्रीकडं मंत्र्यात राहतो इकडं जातीत राहतो आणि धनगर बांधवांना आमच्या विरोधात उचकून देतो धनगर बांधवाचा नामचा कसलाच वाद नाही कधीच याच्यासाठी धनगर बांधवांनी विनाकारण भांडण उकरून अंगावर घेऊ नये त्यांचं यष्टीतलं आरक्षण त्यांनी मागावं आणि त्यांचे लेकर मोठे करावे उगच त्याच ऐकून आमच्या मराठीच्या विरोधात कशामुळे काय केलेलं तुमचं मराठी म्हणून तुम्ही मराठीच्या विरोधात यायला लागला काय झालेलं धनगर बांधवाच्या पिढ्यांना पार सांगा बरं का बरं द्वेषा तुम्हाला आमचा काय झालेलं आहे पिढ्या ना आमच्या नोंदी आहेत तुम्ही कस काय म्हणता आरक्षण देऊ नका काय द्वेष आहे तुम्हाला आमचा एवढा का आमचे लेकर तुम्हाला उपशी मरा वाटतात मराठी तुम्हाला धनगर बांधावाला आरक्षण मिळाल आम्ही कधी विरोध केला मराठ्यांनी तुमच्या लेकराला मिळत आम्ही विरोध नाही केला आमचा तर नोंदी सापडल्या रेकॉर्ड सापडलाय सातभारा सापडलाय मराठी उविषय आरक्षणात येत म्हणून तुम्ही म्हणता देऊ नका का धनगर बांधव विनाकारण मराठी काय कारण काय केलेलं सांगा काय अन्याय केलेला आहे तुमच्यावर कशामुळे तुम्ही ते छगन भुजबळचं ऐकून हे काम करताय छगन भुजबळात सुट्टी नाही चलो धन्यवाद मग हा प्लॅन काय प्लॅन म्हणजे काय त्याला काय खतभरा थोडं द्यायचं मला फवारली त्याला प्लॅन म्हणजे त्याला कळत आहे प्लॅन म्हणजे काय मराठ्या शिवाय पत्ता आलत नाही <laughs> <नहीं>। राज्यात <laughs> पत्ता आलत नाही राज्यात मराठी शिवाय त्याच घ्या ना तीन टायमाला आणि कोण कोण स्वतः आला जातीवादी म्हणत नव्हते भाषणात निवडणूक आल्यावरच मध्ये जात काढली जाती पडला की नाही बुरखा वगडा मराठ्याहो लावून धरलं म्हणून मी चेहरे उघडे पाडतोय मराठ्यांचे असणारे त्यांच्याच पक्षाचे लोक त्यांना म्हणायचे आरक्षणाचं तेवढं आमचं बघा त्या टायमाला म्हणायचे मी नाही जातीवादी मग जात काढली जाती फक्त निवडणूक आली की असे काही लोक आहेत महाराष्ट्रात नेते आता कशा व्यासपीठावर येऊन बसलीत सगळ्याचे सगळे आणि आम्ही माग आहेत म्हणून सांगितलं परत परत गाड्या भरू पाठील्या मराठ्याचे उघडे की नाही डोळे आता त्यांच्या संघात काम करणाऱ्या आपल्या लेकरासाठी माझा आरक्षणाला विरोध नाही म्हणणाऱ्यांनी सरळ येऊन सांगितलंय ज्या मराठ्यांनी मतदान केलं ना त्यांच्यासाठी सांगतोय आम्ही मराठ्याच्या आरक्षणाला विरोध नाही करत इकडे जाहीर येऊन सांगितलं व्यासपीठावर भाषण आहे का जरा आम्ही ओबीसीतून मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही आता तुम्ही मतदान केलेल्याच काय करायचं तुमच्या जातीला तुमच्या लेकराला देऊ नका म्हणते आणि फक्त आपल्या तोंड म्हणायचं आम्ही जातीवादी नाही ठासून मराठा देश भरायला लावणार मी फक्त कट्टरतेने लढा उभा केलाय म्हणून याचे चेहरे खोटे उघडे पडायला लागलेत राज्यातले नेत्यांचे आणि हे मराठा समाजासाठी समाधानकारक गोष्ट आहे लक्षात यायला लागलं कोण कोण आहे मला सांगा मराठ्यां टोळी कशासाठी मराठ्यांना आरक्षण देऊ नये म्हणून सगळे ओबीसीचे नेते बैठकीला गेलेत का आणि आपल्या घरात जोपाता त्यांचा उदउध करता मतासाठी तोंड घेऊन सांगा आम्हाला निवडून यायचे मत महत्वाचे मतासाठी जातीचा वाटोळा करता ते मताला नाही मुजीत जातीला मोजित येत काल सगळे सगळे गेली इतकं लाचार कशाला बनवता मराठ्याचे नेते अरे ठरा एक दिवस मी बी नाही मत महत्वाचे जातीला मोठा करायचं तुम्ही जर इतक्या जाऊ शकतो ओबीसीचा तर आम्ही मराठ्याच्या जाऊ शकतो हे भाजप शिवसेना राष्ट्रवादीतल्या सगळ्या मराठ्यांसाठी हा संदेश आहे त्यांचा की तुमच्या छातडावर जाऊ चलून आम्ही बैठकीला जातो की मराठ्यांच्या नेत्याला मंत्र्याला संदेश आहे ना का मी फक्त कट्टरतेने लढलोय म्हणून कोणता कोणता नेता भाषणात काय बोलतो आणि वेळ आल्यावर जाती कोण कसा उरतो हे उघडं पाडायचं काम केले हा बाग सरळ सांगतो मी एकटाय समोरून प्रचंड मोठी फौज मला माझ्या कुवते प्रमाण मी लढतोय मराठा समाजाला सांगतो तुमचे सात पाठबळ ठेवा मी एकटा नसता काय करू शकत नाही नेत्यांनी व्हा मी काय वाईट नाही करत आपल्या जातीचे लेकर मोठे व्हावेत कोर मोठे व्हावेत म्हणून लढतोय हे सगळ्यांनी माझ्या विरोधात विरोधात यांनी मोठ बांधली मोठी समाजाने तरी उघड्यावर पडून देऊ नका मी खूप पोटतडकीनं तळतळीन हालाड आढळतो खूप संकट झेललेत मी मी माझं उद उद नाही सांगत या प्रेसच्या माध्यमातून इमानदारीनं सांगतो मी मराठी समाजाला खूप संकट मी समोरून झेलले सगळे अंगावर घेतले फक्त समाज मोठा व्हावा म्हणून यांचे काय माझं काही शत्रुत्व नव्हतं माझ्या समाजावर खूप अन्याय केला यांनी म्हणून यांना सगळ्यांना मी माझ्या अंगावर आले मला जीवनाची विरोध केला यांनी खालच्या टोकाचा माझ्यावर आरोप केले खालच्या टोकाच्या मला शिवाय दिल्या त्यांनी खालच्या टोकाच्या कारण कुटुंबापर्यंत कुणी जात नाही शक्यतो हे महाराष्ट्राची वैयक्तिक जीवनात सुद्धा नाही तरी हे जाते तरी मी मराठा समाजासाठी मरायला तयारी मी यांना घेत नाही फक्त समाज खंबीर मागव करा मी यांचं सगळ्याच षडयंत्र मोडतो मी खंबीर यांचे पाठ पुरवाय पण तुम्ही मात्र हात जोडून सांगतो तुमच्या राजकारणाबाई मला एकटं पडू देऊ नका नसता असा लढा पुन्हा पार राहणार नाही कधीच उभारवू शकत नाही असा लढा इतका कट्टर नसता दहा पाच रुपये दिले तरी माणूस फुटवतो एखादा पद दिलं तरी माणूस फुटवतो मी खूप गोष्टीला ठोकर मारलेली आहे मराठ्याला माहिती माझ्या जातीची शान वाढाव म्हणून मी यांना सगळ्याला ठोकर मारलेली माझ्या जातीची इज्जत वाढाव माझ्या गोरगरीबाला किंमत येवा माझ्या मराठ्याला त्रास होऊ नये म्हणून मी खूप वादळ जिल्ह्यात खूप संकट मोठ मोठ मी समाजाला नाही सांगितलं मी झुंजतोय तरी पण सगळे जण सपोर्ट आणली मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला मराठा समाजाला सुद्धा सांगतोय बेसावध राहू नका सगळे सावध राहा कालचं प्रचंड मोठं उदाहरण आहे की सगळ्या मंत्र्याची विरोधी पक्षाची सुद्धा असणारी ओबीसी सुद्धा एकत्र झाले असं शिष्टमंडळ नसत हे भारत देशातलं स्वातंत्र्यापासूनच पहिलं शिष्टमंडळ असं की हे ठरून घेणे आंदोलन बसवायचं आणि तिकडचं काम आम्ही सांभाळायचं पोलीस फोर्स पाठवायचा अधिकारी पाठवायचे ही कोणती रीती हो आमच्याकडे तहसीलदार आले की तुमच्याकडे आला पाहिजे आमच्याकडे चार मंत्री आले तुमच्याकडे पाठवा आमच्याकडे दहा मंत्री आले आमच्याकडे पाठवा आमच्याकडे मुख्यमंत्री आले लगेच आमच्याकडं करून टाकलं आम्हाला टाका असं नसतं आंदोलन हे छगन भुजबळ करून आणतोय आंदोलन करते नाही ही रिस मराठ्यांच्या विरोधात खुन्नस छगन भुजबळ खुन्नस पेरतोय मराठ्यांच्या नेते हो आणि मराठ्यांना सांगतो छगन भुजबळ खुन्नस पेरायला लागला खुन्नस त्याच्याकडे इतके गेले तर आम्ही तो याकर तितके पाठीत नसता सरकारवर मुख्यमंत्रीवर देवेंद्र फडणवीसवर आम्ही दबाव आणू देवेंद्र आणि शिंदे साहेबांवर दबाव आणलाय मंत्री पाठासाठी तेव्हा अंतरालित बसला होता तुम्ही त्याच्या पुढे डांबरीवर बसाव द्या दंगल हे द्वेषाने सांगतोय छगन भुजबळ लोकाला पण धनगर बांधवांच्या मराठ्यांचं काय झालं नाही धनगर बांधवांनी वेळीच व्हावं ही विनंती आमची त्यांना तुमचं तुम्ही मागावं त्याचं ऐकून येतो पुर राज्याची हो काल ते शिष्टमंडळात कोण असावं हे जे मंत्री आहेत त्यांची नावं खाली बसलेल्या लोकांनी घेतली होती तुम्हाला ज्यावेळेस शिष्टमंडळ पाठवायची वेळ आली होती त्यावेळेस तुम्ही तुमच्या समाजाचे नेत्यांना पाठवता तुमच्या आजूबाजूचे तुमचे सहकारी पाठवले होते तसंच असतं मग मान सन्मान सामान्याला असतो मंत्री आविष्याच असतो मंत्री तिथंच असतो सर्वसामान्याला मान असतो केंडे सर सर्वसामान्य लढत असतो तो मीठ भाकर घेऊन येतो तो चटणी भाकर घेऊन येतो तो रिक्षे घेऊन येतो दीक्षे दिर्शे दीक्षे उपाय करून तो पेट्रोल डिझेल गाडीला टाकून येतो मान त्यांनाच असतो हे रोजच तिथं असते विमानाने हिंद हेलिकॉप्टरांनी हिट बोटी न हिट जहाजाने हिट टॅक्सी नाही हिंट यांना ओला था गोला सगळ्या गाड्यामध्ये जातात हे हिंडती हे गोरगरिबांसाठीच मंत्रालय असतंय गोर गरिबांना त्यांच्याशी सन्मान व्हावा एकमेकाचा म्हणून असतं हे तरी हवंशे बाबा हवं तरी बी आम्हीच जावा शिष्टमंडळ म्हणून आम्ही यांना दोष देत नाही तो फक्त कोणीकडचे कोणी वळवू नका आम्ही यांना दोष देत नाही देणार नाहीत आयुष्यात नाही देणार त्यांना पुढून किती वार करू द्या आणि केलेले त्यांनी मागच्या भाषण काढून बघा खालच्या पातळीवर त्यांनी केलेले आम्ही त्यांना विरोधक मानलेला नाही त्यामुळे पुढे मानणार नाही त्याला सुट्टी नाही

असं प्लॅनिंग साहेबाने सांगितलं ते थोडं राहिलं हे किती गेले तर ते दुःख नाही दुःख हे की समाजासमोर मेसेज गेला कि, कि हे आंदोलन छगन भुजबळ बसवलेले छगन भुजबळच्या पाठीशी आणि सगळे पक्षातले काही नेते पण आहेत सत्ताधाऱ्यातले मेसेज गेला आणि त्याचा एक फायदा झाला की माझा समाज आणखीन जागृत झाला जर हे ओबीसीचे नेते जात असतील तर आपण सुद्धा आता गाव खेड्यातून एक झाला पाहिजे रायला यांचा प्रश्न तेरा तारखेच्या नंतर मी सांगितलेलं निवेदन आणि निर्णय आम्ही केलेले आडाखे आम्ही बांधलेले हे बघून सरकार तोंडात घातलं पाहिजे आवाक झाला पाहिजे आवाक फक्त सरकारनं आम्हाला धोका द्यावा सरकार आवाक झाला पाहिजे ये पौराणिक बांधणी केली किती ते धन्यवाद गरजे हिंदुस्थान चॅनलला सब्स्क्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा